नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही योजना आता सुरू झालेली आहे. या योजनेचा GR सुद्धा आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. 5 वर्ष वीज जी आहे ती दिली जाणार आहे. आता ही वीज नक्की कोणाला मिळणार आहे, यासाठी कोण पात्र आहे, नियम काय आहेत, GR मध्ये काय महत्त्वाची माहिती सांगितली आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे नवीन अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा दिनांक 25 जुलै 2024चा शासन निर्णय आहे. यामधील माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्यात मार्च 2024 अखेर 47.41 लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा केला जातो. एकूण ग्राहकांपैकी 16% कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे 30% ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. ग्राहकांचा सध्याचा एकूण विजेचा वापर 39,246 दशलक्ष इतका आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या वेळेस 10 ते 8 तास किंवा दिवसा 8 3 विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यमानामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थितीत लक्ष घालून राज्य शासनाने राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांना कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवण्यात आलेले आहे. यासाठीचा शासन निर्णय काय आहे तो आपण थोडक्यात जाणून घेऊया. भारतातील शेती प्रामुख्याने पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्यात मान्यता देण्यात आलेली आहे.
या योजनेचा कालावधी काय असणार आहे? तर सदर योजना 5 वर्षासाठी एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत राबवण्यात मान्यता देण्यात आली आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. म्हणजेच ही योजना 5 वर्षाच्या कालावधीसाठी राबवण्यात येणार आहे. मात्र 3 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर या योजनेचा आढावा घेऊनच पुढे ही योजना चालू ठेवण्यात येईल. यासाठी जी पात्रता आहे ती राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचे 7.5 HP पर्यंतची जी मोटर असेल ते सर्व शेतकरी येथे पात्र राहणार आहे. योजनेच्या अंमलबजावणीची पद्धत काय असणार आहे? तर एप्रिल 2024 पासून 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांकडून शेतकऱ्यांसाठी मोठी अशी अपडेट होती. ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.